नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. शंभूराजे ज्युदो क्लब Digras यशाची सुवर्णकथा. नुकत्याच पार पडलेल्या एकोणसत्तरव्या शालेय राज्यस्तरीय ज्युदो स्पर्धा बालेवाडी पुणे येथे शंभूराजे ज्युदो क्लब Digras येथील खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले आहे. राजवी राजकुमार तळोकार चौदा वर्ष छत्तीस किलो गट हिने प्रथम क-, क्रमांक पटकावून सुवर्ण पदक जिंकले. तिने पुणे, नागपूर आणि कोल्हापूर या बलाढ्य प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करीत आपली छाप पाडली असून तिची निवड राजस्थान येथे होणाऱ्या राष्ट्रीय ज्युदो स्पर्धेसाठी झाली आहे. समृद्धी विजय कापले एकोणीस वर्ष चौवेचाळीस किलो गट हिनेही प्रथम क्रमांक मिळवून सुवर्ण पदक पटकावले. तिची निवड दिल्ली येथे तीन ते आठ जानेवारी दरम्यान होणाऱ्या एकोणसत्तरव्या शालेय राष्ट्रीय ज्युदो स्पर्धेकरिता निवड झाली आहे. याशिवाय शंभूराजे ज्युदो क्लबमधील सात खेळाडूंनी राज्यस्तरीय ज्युदो स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. त्यामध्ये दोन सुवर्ण पदक, एक रौप्य पदक व तीन कांस्य पदकांची कमाई करून यावर्षी राज्यस्तरीय स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले आहे. या उल्लेखनीय यशाचे श्रेय प्रशिक्षक राष्ट्रीय पदक विजेते जय खोडके सर तसेच खेळाडूंचे आई वडील यांना जाते. तसेच प्रवेश करण्यासाठी मोबाईल क्रमांक सत्तर अठ्ठावन्न सत्याहत्तर त्र्याऐंशी नव्वद, पत्ता संदा संताजी सभागृह, आकांक्षा नगर Digras या ठिकाणी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.